हाय, हॅलो, नमस्ते. मी आता माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे बघा मंगळवार. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाची प्रार्थना. आज चाललंय बघा प्लॅनचं काम, खूपच बिझी शेड्यूल आहे, कारण आज ऑर्डरची, उद्याची ऑर्डरची काम आहे. 100 liter ताकाची ऑर्डर आहे मट्ट्यासाठी, ती आपल्याला दही लावायचं आहे. पनीरचे 2 लॉट घ्यायचे, 2-3 लॉट घ्यायचे आहेत. 30 किलो पनीर आहे आपल्याला उद्या 21 तारखेला द्यायचं. त्यामुळं चाललंय बघा आज खूप म्हणजे खूप आहे. लस्सीसाठीचं पण दही लावायचं आहे आपल्याला, सेट करायचं आहे. चालले तर आज खूप म्हणजे खूप बिझी शेड्यूलमध्ये काम चालू आहे. काल जरा रेस्ट घेतलेली, त्यामुळे आज खूपच लोड आला आहे प्लॅनवरती. चला, आज मी माझा ब्लॉग कंटिन्यू करते. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नंतर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पनीरसाठीचं दूध टाकले आपण गरम करत आणि दूध गरम होत आलेच. पनीर आपल्याला बनवायचं आहे खूप आणि खवा वगैरे भरपूर ऑर्डर आहे मोठी. चाललंय आता करून घ्यायचं सगळं. दाखवेनच मी तुम्हाला काय काय बनवायचं आहे आपल्याला ते. कंटिन्यू आपल्याला 23 तारखेपर्यंतच्या ऑर्डर्स बुकिंग आहेत सगळ्या. आजची आपली बासुंदीची ऑर्डर गेली आहे सकाळी, परवा बनवलेली आपण बासुंदी. आमच्या इथं माईकाका पॅलेस म्हणून आहे, आमच्या इथं 2-3 हॉल आहेत. पनीर आपलं बनवून तयार आहे बघा. पनीर बनलंय आणि दुसरं आपलं ऑर्डरचं मट्ट्यासाठीचं ताक बनवायचं, त्याच्यासाठी दही सेट करायचं आहे. ते दूध गरम व्हायला लागले आणि आपलं पनीर आता लास्ट स्टेज बनवून तयार. आता फ्रीजिंगला टाकायचं आपण, नंतर कुलिंगला टाकायचं. ही मट्ट्यासाठीचं दही आपल्याला सेट करायचं आहे, त्याच्यासाठीचं दूध गरम व्हायला लागले. मठ्ठ्याची ऑर्डर आहे उद्याची आपल्याला 100 liter. मठ्ठ्यासाठीचं दही लावायचं आपल्याला, त्याच्यासाठी ते दूध आपलं चाललंय बघा. ह्याच्यावरती प्रोसेस थंड करून घ्यायचं राहिले दही लावण्यासाठी. आणि माझं लास्टचं काम दाखवते आता क्लिनिंगचं तुम्हाला. इकडं पण आहे बघा अजून दही आपल्याला सेट करायचं आहे या सगळ्याचं. शेवटचं काम क्लिनिंग, सगळी भांड्याची क्लिनिंग करायची आहे, सगळं प्लांट क्लिनिंग करून घ्यायला पाहिजे आपल्याला. हे बघा भांडे, एवढी सगळी भांडे आहेत आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचे आहेत. शेवटचं काम आहे रोजचं क्लिनिंगचं. आणि आपल्याला श्रीखंड पण बनवून घ्यायचं आहे. थोडंसं श्रीखंड राहिले ऑर्डरचं 23 तारखेचं, ते पण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. ते चाललं आहे आता माझं क्लिनिंग, सगळं प्लांट क्लीन करून घ्यायचं आहे आपल्याला आज. एवढी सगळी भांडी आता घासून घ्यायची आहेत.
1:15 वाजले दुपारची. मी फायनली क्लिनिंग आता माझी झाल्याच, सगळे भांडे घासून झाले, थोडीशी फक्त कपडे धुवायचे राहिले, चक्क्याचे कपडे फक्त क्लीन करायचे राहिले, बाकी सगळी माझी सगळी झाले भांडे घासून माझी. आणि दही पण सेट करून झाले. आता श्रीखंड फक्त राहिले बनवायचं आपलं. आता किती वाजता बनवत होते बघूया. दुपारचे 2 वाजलेत आणि आलोय बघा मी घरी. दुपारचा आजचा जेवणाचा मेनू बघा माझा काय आहे. रव्याचं उपीट छान, त्याच्यासाठी मी कांदा, मिरची, कढीपत्ता, जिरे मोहरीची फोडणी देऊन हे सगळं त्यातच भाजायला लागलं एकत्रच. आणि मिस्टर गेलेले, आमंत्रण होतं तिकडं कार्याचं, त्यामुळं माझ्या एकटीचंच आज आहे म्हणून आपलं गरम गरम उपीट करणार आहे मी खायला. आणि इकडे हे पाणी गरम करून ठेवले त्याच्यासाठी. आणि भरपूर सारी कोथिंबीर लास्टला. रवा आपला गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून झाला आहे. मी सगळं त्यात एकदमच ॲड केले आणि आता याच्यात मी पाणी ॲड करणार आहे. हळद पण मी टाकून घेतलं आणि आता चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. आणि भरपूर सारी फ्रेश अशी कोथिंबीर. फायनल लुक दाखवेनच मी तुम्हाला कसं आहे. आणि थोडा वेळ आता मी 5 मिनटं झाकून ठेवणार आहे उपीट, एक वाफ येऊन देणार आहे. 5 मिनिटासाठी आता मी झाकून ठेवणार आहे, एक वाफ काढून घेणार आणि मग खायचं. उपीट बनवून तयार आहे बघा, छान मस्त गरम गरम उपीट आता बनवले मी. छान मस्त आणि गरम गरम आपलं उपीट बनवून तयार आहे. आणि या सगळेजण खायला गरम गरम उपीट. 6 वाजलेत आणि आता आलोय बघा आम्ही प्लॅन्टवर. श्रीखंडचे आपल्याला ऑर्डर पूर्ण करून घ्यायचे, शेवटच्या टप्प्यात आहे म्हणलेलं, एक लॉट राहिलेला तो करून घेऊन बघूया. मठ्ठ्यासाठीचं जर दही सेट झालं असलं तर मठ्ठा पण बनवून आता लागलीच घ्यायचा. श्रीखंड बघा आपलं बनवून तयार आहे. आता बल्कमध्ये आपल्याला हे पॅक करायचं आहे. 23 तारखेची लास्टची ऑर्डर आहे नरसिंगपूरची, बनवून आपलं तयार आहे बघा. श्रीखंड लास्टचंच बनवायचं राहिलेलं बनले. आता मठ्ठ्यासाठी दही अजून सेट नाही झालं, संध्याकाळी आता वेळाने यायला पाहिजे मठ्ठा बनवायसाठी. चला तर आता स्टोरेजला टाकूया सगळं.
रात्रीचे 7:30 वाजलेत आणि परत एकदा आपण प्लॅन्टवर आलो आहे बघा, कारण मठ्ठ्यासाठीच आपल्याला ताक बनवायचं आहे आत्ता. स्वयंपाक मी निम्मा बनवला आहे आणि मगच आलो इकडं. भांडी वगैरे राहिलेत घासायची, आता ती जाऊन नंतर घासायची. आता ताकाची ऑर्डर आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. ऑर्डरचं मट्ट्यासाठीचं ताक बनवून आपलं रेडी आहे. इथं आहे एवढेही आणि बल्कमध्ये पण आपण पॅक केले.
बल्क पॅकिंग आहे इकडे आणि बनवून आपलं तयार आहे ऑर्डरसाठीचं ताक. 100 लिटर ताक आहे आपलं, अजून थोडं शिल्लक आहे बनवायचं.
रात्रीचे 10:15 वाजलेत आणि आजचा जेवणाचा मेनू आहे बघा, मटण, बाजरीची भाकरी, रस्सा, कांदा, लिंबू आणि भात. या सगळेजण जेवायला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शुभरात्री सगळ्यांना.